राज्यभरातील शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. तर चला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणती आहे ती आनंदाची बातमी. PM किसान योजनेचा व नमो शेतकरी योजनेचा हप्ता वाटप चालू झालेला आहे. शेतकऱ्यांसाठी अत्यंत दिलासादायक मोठी बातमी समोर आली आहे. PM किसान योजनेचा 21वा आता या ठिकाणी लक्ष द्या व नमो शेतकरी योजनेचा 8वा हप्त्याची वाट पाहणाऱ्या शेतकऱ्यांसाठी अत्यंत आनंदाची बातमी समोर आली आहे. त्यामुळे पूर्णपणे व्हिडिओ बघा, कारण की यामध्ये एक शेतकऱ्याकडून या ठिकाणी एक अत्यंत दिलासादायक पण या ठिकाणी न्यूज आलेली आहे. तर चला या ठिकाणी या व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण माहिती बघूया. आता या ठिकाणी आपण बघू शकतो, पण सर्व राज्यभरातील शेतकऱ्यांना एकदाच वाटप शक्य नाही. आता या ठिकाणी काळजीपूर्वक लक्ष द्या, पूर्ण राज्यभर हे पैसे वाटप करणं शक्य नाही. त्यामुळे राज्य सरकारने याचे 2 टप्पे केलेले आहे. पहिल्या टप्प्यामध्ये या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसा मिळणार, दुसऱ्या टप्प्यामध्ये 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना पैसा मिळणार. याची सर्व शेतकऱ्यांनी काळजी घ्या. तर चला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणती आहे ती अपडेट आणि दिलासा का मिळाला शेतकऱ्यांना. तर चला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून पूर्णपणे माहिती आपण बघणार आहोत. PMचा व नमोचा हप्ता वाटप चालू. आता या ठिकाणी लक्षपूर्वक काळजीपूर्वक या ठिकाणी लक्ष द्या. त्यामुळे आजपासून पहिला टप्पा सुरू करण्यात आला आहे. या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आजपासून पैसे वाटप सुरू होणार आहे. त्यामुळे चिंता काय करू नका आणि जे उर्वरित बाकी जे शेतकरी राहतील त्या शेतकऱ्यांना एक हप्ता सुद्धा लागू शकतो. त्यामुळे चिंता काय करू नका. संपूर्ण माहिती या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तर चला या ठिकाणी लक्ष द्या काळजीपूर्वक. आता आपण एकदा बघून घेऊ पैसे किती मिळणार. आता 21वा जो आहे PM किसान योजनेचा त्याचे तुम्हाला मिळणार 4000 रुपये आणि जो 8वा हप्ता आहे तो 8वा हप्त्याची पूर्णपणे राज्यभर या ठिकाणी चर्चा चालू आहे, त्याची तुम्हाला मिळणार 2000 रुपये. असे 2-2 हजार उर्वरित पूर्णपणे राज्यभरातील शेतकऱ्यांना 4000 रुपये त्यांच्या बँक खात्यामध्ये थेट डेबिट मार्फत या ठिकाणी जमा दिसणार. तर चला आजपासूनच वाटप चालू झालेलं आहे, पण याच जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज मिळणार, बाकी जे 15 जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्यांना पुढल्या हप्त्यात मिळणार. तर चला सविस्तर बघूया कोणते आहेत ते 16 जिल्हे. या 16 जिल्ह्यातीलच शेतकऱ्यांना या ठिकाणी हप्ता आज मिळणार, नाही तर त्यांना पुढल्या हप्त्यात मिळणार. जर तुमचं जिल्हा या 16 जिल्ह्यामध्ये आला तर तुम्हाला आज किंवा 5 ते 7 घंट्याच्या आत तुम्हाला पैसा मिळेल. जर तुमचा या 16 जिल्ह्याच्या यादीमध्ये जिल्ह्याचं नाव आलं नाही तर तुम्हाला आज मिळणार नाही, तुम्हाला एक हप्ता सुद्धा लागू शकतो. त्यामुळे चिंता काय करू नका, चिंताजनक कोणतीही बातमी नाही. त्यामुळे व्हिडिओ पूर्ण बघा. ही 16 जिल्हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून सविस्तर जाणून घेऊ, सविस्तर बघणार आहोत ते कोणते आहेत ते 16 जिल्हे. त्या 16 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी पैसा लवकरात लवकर टाकण्यात येईल, त्यामुळे चिंता काय करू नका. हे 16 जिल्हे खूप महत्त्वपूर्ण आहे. हे 16 जिल्हे तुम्ही बघूनच जा, यामध्ये तुमचा जिल्हा आहे की नाही आहे. जर तुमचा जिल्हा या यादीमध्ये असला, या 16 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव असलं तर चिंता काय करू नका, तुम्हाला 5 ते 6 घंट्याच्या आत तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा दिसणार, कारण की या 16 जिल्ह्यामध्ये आजपासूनच वाटप चालू झालेलं आहे. राज्य सरकारने DBTचं बटन या ठिकाणी प्रक्रिया सुरुवात केलेली आहे. या प्रक्रियेस 5 घंटे सुद्धा लागू शकतात, त्यामुळे चिंता करू नका. 5 ते 7 घंट्याच्या आत तुम्हाला 2 आणि 2 4000 रुपये या ठिकाणी तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये जमा दिसणार, कारण की या DBT बटनाला खूप वेळ लागतो, 5 ते 7 मिनिटे. पण या ठिकाणी तो पैसा मिळणार कोणाला, तर तो पैसा मिळणार फक्त या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना. ही 16 जिल्ह्याची यादी आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणारच आहोत. पण राहिलेले जे 15 जिल्हे आहे, जे 15 जिल्हे दुसऱ्या टप्प्यात येणार आहे, तर या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना कधी मिळणार, तर एक आठवड्यानंतर. म्हणजे या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आणखीन वाट बघावी लागेल, ती म्हणजे 8 दिवसाची. आणि हे जे 16 जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्यांच्यासाठी अत्यंत दिलासादायक बातमी समोर आली आहे, अत्यंत आनंदाची बातमी समोर आलेली आहे. या जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आजच 5 घंट्याच्या आत 4000 रुपये त्यांना त्यांच्या बँक खात्यामध्ये जमा दिसणार आहे. तर चला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून आपण ते 16 जिल्हे बघूया. आणि जर तुमच्याकडे या 3 बँका असल्या, जर तुम्हाला या 3 बँकामध्ये पैसा येत असला, या 3 बँकामध्ये तुमचं बँक खातं असलं, तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी, तुम्हाला 2 तासाच्या आत पैसा तुमच्या बँक खात्यामध्ये येईल. कारण की या बँकेमध्ये फास्ट पैसा येतो. फास्ट जसं राज्य सरकार DBTचं बटन दाबतं त्यानंतर 1 ते 1.5 तासानंतरच या शेतकऱ्यांना पैसा मिळतो. ही जी बँक आहे, या 3 बँका आहे, या 3 बँकामध्ये खूप फास्ट पैसा येतो. जर तुमचं खातं या 3 बँकामध्ये असलं तर तुम्हाला 1.5 ते 2 घंट्याच्या आत पैसा येईल. आणि जर तुमचं नाव या 16 जिल्ह्याच्या यादीमध्ये असलं तर तुम्हाला 5 ते 7 घंटे लागणार. आणि जर तुमचं या 16 जिल्ह्याच्या यादीमध्ये नाव आलं नाही तर तुम्हाला एक आठवडा वाट बघायला सुद्धा लागू शकते. जर तुमचं नाव या 15 जिल्ह्याच्या यादीमध्ये आलं तर चला सविस्तर या व्हिडिओच्या माध्यमातून बघूया कोणते आहे ते 16 जिल्हे, ज्या 16 जिल्ह्यामध्ये 5 घंट्याच्या आत पैसा उर्वरित पूर्णपणे 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना, संपूर्ण शेतकऱ्यांना 4000 रुपये 2 हप्ते एकत्रित या ठिकाणी दिले जाणार, एकाच दिवशी दिले जाणार थेट DBT मार्फत. तर चला सविस्तर बघूया कोणते आहे ते 16 जिल्हे. तुमचा जिल्हा मला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा, मग मी सांगतो ते 16 जिल्ह्याच्या यादीमध्ये आहे की नाही आहे. तर चला सविस्तर बघू कोणते आहे ते 16 जिल्हे. तर तुम्ही जालना जिल्ह्यामध्ये राहत असाल आणि जर तुम्ही जालना जिल्ह्याचे शेतकरी असाल, जालना जिल्ह्यामध्ये जर तुम्ही शेती करत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी, तुम्हाला 2 हप्ते एकत्रित 21वा व 8वा हप्ता तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये 7 ते 8 घंट्याच्या आत जमा दिसणार. जर तुम्ही अहमदनगर म्हणजेच अहिल्यादेवी नगर या शहरामधून राहत असाल, या सिटीमधून जर का तुम्ही जिल्हा असेल तुमचा हा, तर तुमच्यासाठी पण अत्यंत आनंदाची बातमी, तुम्हाला पण 8 ते 10 तास लागू शकतात. जर तुम्ही छत्रपती संभाजीनगर या ठिकाणी राहत असाल, या जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी पण आनंदाची बातमी, तुम्हाला पण या ठिकाणी 7 ते 8 या ठिकाणी लागू शकतात तास, 7 ते 8 तासात तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होऊ शकतो. तर चला या ठिकाणी जर तुम्ही नाशिकचे रहिवासी असाल, नाशिक जिल्ह्यामध्ये तुम्ही जर शेती करत असाल, तुमचा जिल्हा जर नाशिक आहे तर तुम्ही चिंता करू नका, तुम्हाला या 16 जिल्ह्याच्या यादीमध्ये तुमचं नाव आलेलं आहे, त्यामुळे चिंता करू नका. तुम्हाला पण 10 तासाच्या आत 8 किंवा 7 तासात तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा दिसेल, त्यामुळे चिंता अजिबात करू नका. चिंताची कोणतीही गोष्ट या ठिकाणी नाहीये. उर्वरित शेतकऱ्यांना एक आठवड्यानंतर पैसा मिळणार आहे. जे 15 जिल्ह्यातील शेतकरी आहेत त्या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना उर्वरित त्या 15 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना एक हप्ता पण वाट बघायला लागू शकते. राज्य सरकारना एवढं मोठं उर्वरित पूर्ण महाराष्ट्रामध्ये राज्यभरातील शेतकऱ्यांना 2 हप्ते एकत्रित टाकणं संभव नव्हतं, त्यामुळे राज्य सरकारने काय केलं, जे 16 जिल्हे आहेत ते 16 जिल्हे आधी घेतले, म्हणजे ते आधी म्हणजे आजपासून हे 16 जिल्हे चालू होणार. 2 दिवसामध्ये 16 जिल्हे कंप्लीट झाले की मग या 15 जिल्ह्यामध्ये या ठिकाणी वाटप चालू होणार. तर चला सविस्तर बघूया समोरचा जिल्हा कोणता आहे. समोरचा जिल्हा आहे बीड. जर तुम्ही बीड जिल्ह्यामध्ये राहत असाल तर तुमच्यासाठी अत्यंत दिलासादायक बातमी आणि आनंदाची बातमी समोर आहे, कारण की तुम्हाला पण या ठिकाणी लवकरात लवकर 2 ते 3 तासाच्या आत तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा दिसणार आहे. जर तुम्ही नांदेड जिल्ह्यातील शेतकरी असाल तर तुमच्यासाठी पण आनंदाची बातमी, तुम्हाला पण लवकरात लवकर तुमच्या बँक खात्यामध्ये 5 ते 7 घंट्याच्या आत तुम्हाला पैसा जमा दिसेल. जर तुमच्याजवळ या 3 बँका असेल तर तुम्हाला 1.5 ते 2 तासाच्या आत पैसा तुमच्या बँक खात्यामध्ये थेट DBT मार्फत दिसणार आहे. तर चला बघूया कोणत्या आहे ते इतक्या फास्ट बँका, ज्या फास्ट बँकेमध्ये खूप लवकरात लवकर पैसा येतो. तर चला सविस्तर बघूया कोणत्या आहेत ते 3 बँका, ज्या 3 बँकामध्ये फास्टात फास्ट पैसा येतो, खूप लवकर पैसा येतो. तर चला सुरुवात करूया त्या 3 बँका सविस्तर बघूया कोणत्या आहेत त्या 3 बँका, ज्या 3 बँकामध्ये खूप फास्ट पैसा येतो. तर चला पहिली बँक आहे ती म्हणजे पोस्ट बँक. जर तुम्ही पोस्ट बँकेमध्ये तुमचं बँक खातं असेल, पोस्ट बँकेमध्ये जर तुमचे पैसे येणार असेल तर तुमच्यासाठी अत्यंत दिलासादायक बातमी समोर आली आहे. आता तुम्हाला 2 ते 3 तासाच्या आत पैसा तुमच्या बँक खात्यामध्ये थेट DBT मार्फत या ठिकाणी जमा होणार, कारण की जी पोस्ट बँक आहे ती सरकारी बँक आहे आणि त्या मार्फत जसं राज्य सरकार इकडून DBTचं बटन दाबतं त्यानंतर 1.5 ते 2 तासामध्ये तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा होतो. इतकी फास्ट आहे ही पोस्ट बँक. जर तुमची SBI bank आहे, SBI बँकमध्ये पण खूप फास्ट पैसा ट्रान्सफर होतो. 2 बँका झाला, आता राहिली तिसरी बँक. जर तुमची बँक ऑफ महाराष्ट्र बँक आहे तर तुमच्यासाठी पण दिलासादायक बातमी आहे, कारण की तुम्हाला पण 1.5 ते 2 तासामध्ये पैसा तुमच्या बँकेमध्ये येणार. ती बँक म्हणजे बँक ऑफ महाराष्ट्र.
बँक ऑफ महाराष्ट्र जर तुमची बँक असली तर तुम्ही चिंता करू नका, कसलीही चिंता तुम्हाला नाही आहे, कारण की ही बँक पण खूप फास्ट आहे. या बँकेमध्ये पण खूप फास्ट फास्ट पैसे येतो, त्यामुळे चिंता काय करू नका. आता तुम्हाला तर माहीतच आहे, या 16 जिल्ह्यातील लिस्टमध्ये जर तुमचा जिल्ह्याचं नाव आलं तर तुमच्यासाठी अत्यंत आनंदाची बातमी, कारण की तुम्हाला लवकरच आजच्या आजच या ठिकाणी पैसा मिळू शकतो. काही अडचण आली तर तुम्हाला तुमचा आजचा दिवस उद्या जाऊ शकतो, काही अडचण आली तर, पण अडचण येणार नाही, तुम्हाला पैसा आजच मिळणार. 4000 रुपये तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये आजच जमा करता येणार, त्यामुळे चिंता करू नका. हे जे 16 जिल्ह्यातील शेतकरी आहे, जर तुम्हाला याच्यामध्ये डाऊट असला की या 16 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा येतो का नाही येतो, तुम्हाला आज पैसा मिळतो की नाही मिळतो, तुम्ही पहिल्या टप्प्यामध्ये येता की नाही येता, असं तुमच्या डोक्यामध्ये प्रश्न असेल तर तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा. तुमचा जिल्हा कोणता आहे, तुम्ही कोणत्या जिल्ह्यातून येतात ती संपूर्ण माहिती आम्हाला सांगा. मग मी तुम्हाला सांगतो कमेंटच्या माध्यमातून तुम्ही पहिल्या टप्प्यात येता की नाही येता, या 16 जिल्ह्यामध्ये तुमच्या जिल्ह्याचं नाव येतं का नाही येतं, सविस्तर माहिती तुम्हाला सांगतो. त्यानुसार तुम्हाला कळेल की नाही आज पैसा येणार की उद्या पैसा येणार. संपूर्ण माहिती सविस्तर तुम्हाला आजच्या या व्हिडिओच्या माध्यमातून समजून जाईल, त्यामुळे चिंता करू नका. हा जो हप्ता आहे तो हप्ता उर्वरित पूर्णपणे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मिळणार, पण फक्त या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना आज मिळणार. आज 2 दिवस या शेतकऱ्यांना मिळणार. बाकीचे जे 15 जिल्हे आहे ते 15 जिल्हे या ठिकाणी एक हप्ता सुद्धा लागू शकतो. या 15 जिल्ह्याच्या शेतकऱ्यांना सांगता येत नाही कधी मिळणार, पण हे जे 16 जिल्हे आहे या 16 जिल्ह्यातील शेतकऱ्यांना अत्यंत आनंदाची बातमी आहे, कारण की त्यांना आज सायंकाळपर्यंत किंवा उद्या सकाळपर्यंत या ठिकाणी पैसा कधी पण DBT मार्फत पडणार. आणि जर त्या 3 बँकामध्ये जर तुमचं खातं असेल तर तुम्हाला 2 तास किंवा 3 तासाच्या आत तुम्हाला तुमच्या बँक खात्यामध्ये पैसा जमा दिसेल, कारण की त्या बँकेमध्ये खूप फास्ट पैसा जमा होतो. आता तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून सांगा आणि मग आम्ही त्याच्यावर सांगतो तुम्हाला, तुम्हाला पैसा आज मिळणार की एक आठवड्यानंतर मिळणार, संपूर्ण माहिती समजेल. फक्त तुम्ही कमेंट करा आणि व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक जरूर करा आणि चॅनलवरती जर नवीन आलेला असाल तर लगेच चॅनलला सबस्क्राईब करून टाका. तुमचा जिल्हा आम्हाला कमेंटच्या माध्यमातून नक्की कळवा. तर भेटूया शेतकरी मित्रांनो दुसऱ्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्की सांगा. तर चला भेटूया दुसऱ्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र शेतकरी मित्रांनो.